त्या जंगलाचा राजा सिंह तो एकदा असंच गाणं गुणगुणत फेरफटका मारत होता आणि स्वतःशी गाणं गुणगुणत होता.
प्रणाम महाराज, आज भलतेच खुश दिसताय आपण.
हो हो, आज माझ्यासाठी शुभ दिवस आहे. आज माझ्याबरोबर सगळं चांगलंच घडणार आहे. पण फिरता फिरता सिंहाला जमिनीलगतचा पायातील खड्डा त्याला दिसलाच नाही. सिंह धाडकन त्या भुयारी खड्ड्यात पडतो. अरे बापरे, असा कसा पडलो मी? अरे कोणी आहे का बाहेर? मला इथून बाहेर काढा. मी तर राजा आहे, मला कुणाच्या मदतीची गरज नाही. मी स्वतः इथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करणार. अरे बापरे, मला वरतीही जाता येत नाहीये. हो महाराज सगळीकडे मार्ग शोधू लागले की कुठून तरी बाहेर पडता येईल, पण सर्व व्यर्थ. कुठेही बाहेर पडण्याचा मार्ग त्यांना दिसत नव्हता. पण घाबरून जाईल आणि हार मानेल तो राजा कसला? किती वेळा असफल होऊन सुद्धा सिंह महाराज पुन्हा पुन्हा वरती जाण्याचा प्रयत्न करत होते. सिंहाच्या प्रयत्नांना यश येत नव्हते. सूर्य पश्चिमेकडे सरकत होता. थोड्याच वेळात अंधार होणार होता. म्हणजे ही रात्र मला इथेच काढावी लागणार. सिंहाला विचारायला कितीही प्रयत्न करून बाहेर काय पडता आले नाही. सिंह झोपणार तोच त्याच्या कानात मच्छर गाणी गायला लागले. मच्छर मला काय झोपून देणार आहेत की नाही? त्या मच्छरांना मी मारून टाकणार, खाऊन टाकणार. सिंह महाराजांना मच्छरांचा खूप राग यायला लागला. पण काय करणार? सिंहाने कशी बशी ती रात्र काढली. मग दिवस उजाडला. झाली एकदाची सकाळ. आता मी इथून बाहेर निघणार म्हणजे निघणारच. पण सिंह जसा जसा उडी मारून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होता तसा तसा तो खाली धाडकन पडतही होता. इकडे जंगलात सगळीकडे वाऱ्यासारखी बातमी पसरली की महाराज गायब झाले, महाराज गायब झाले. सगळीकडे एकच चर्चा, महाराज गेले कुठे? सर्व प्राणी इकडे तिकडे सिंह महाराजांना शोधू लागले. इकडे सिंहाचे प्रयत्न चालूच असतात, पण तो हार मानत नाही. इथून बाहेर पडणं सोपं नाही, पण मी हार नाही मानणार. माझ्याकडे धैर्य आणि बुद्धी आहे. इकडे या भुयारी खड्ड्याच्या जवळून एक उंदीर जात असतो. उंदीर म्हणतो,
चला, आज माझी पार्टी आहे. अरे, हा तर महाराजांचा आवाज आहे, कुठून येतोय बरं? आणि महाराज गायब झाले हेही मी ऐकलं होतं.
मग उंदीर इकडे तिकडे सिंह महाराजांना हाक मारून शोधायला लागतो.
महाराज, महाराज, कुठे आहात तुम्ही? महाराज! अरे, महाराजांचा आवाज तर या खड्ड्यातून येतोय. महाराज, तुम्ही आत आहात का?
अरे कोण आहे बाहेर? हो, मी इथे अडकून पडलोय. कोण आवाज देत आहे मला?
महाराज तुम्ही? मी उंदीर आहे, उंदीर.
मग काय, उंदीर सरसर खाली आला.
महाराज, आता तुम्ही काही घाबरू नका. आता मी आलोय तुम्हाला सोडवायला. इथे सोडवून घेऊन जातो बघा.
अरे पण मी केवढा, तू केवढासा, तू काय मला डोक्यावर घेऊन जाणार आहेस वरती?
महाराज, गेल्या वेळेलाही मी तुम्हाला मदत केली होती, विसरलात का? ते सर्व माझ्यावर सोपवा, मी काय करतो ते बघाच.
उंदराचं हे बोलणं ऐकून सिंहाला हसू तर येतच, पण त्याला असं वाटतं की बघूया काय करतोय हा उंदीर. उंदीर परत पटापट वरती जातो. उंदीर वरती आल्यावर इकडे तिकडे शोधाशोध करतो की सिंहाला वरती कसे काढता येईल. मग त्याला भली मोठी एक वेल सापडते.
अरे वा, हेच मला पाहिजे होतं.
मग तो छोटकला पेटकला उंदीर ती वेल घेऊन सिंहाला वाचवण्यासाठी जातो आणि ती वेल एका बाजूने बांधून दुसरी बाजू सिंहाकडे टाकतो. महाराज, आता मी ही वेल तुमच्याकडे टाकलेली आहे, या वेलीला पकडून वरती या लवकर. हा उंदीर काय वेडापणा करतोय देव जाणे. मी पण बघतो या वेलीवरून मला जाता येतंय का वरती. आह, अरे बापरे, अरे वा, मी तो वरती आलो.
काय महाराज, केली ना तुमची सुटका यातून मी?
मानलं रे उंदरा, मानलं तुला. शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असतेस हे तू सिद्ध करून दाखवलंस. त्यानंतर सिंह महाराजांनी उंदराला जंगलामध्ये घेऊन जाऊन त्याचा सत्कार केला.